आज निवडणूक एका शेवटच्या टप्प्यावरती येऊन ठेपलेली आहे.
घराघरामध्ये पाकिटं जात आहेत, पैशाची पाकिटं. आणि हीच आता निवडणूक, आता निवडणूक संपली आहे, नेमणुका सुरू झालेल्या आहेत.
भारतीय जनता पक्षाचे लोक पैसे वाटतायत आणि शिंदेचे लोक पकडतायत. काय चालू आहे सरकारात तेच कळत नाही.
हा केवळ माझा नाही तर आपल्या सगळ्यांचा आवाज चेपण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
काय चाललंय हे? किती पैसे वाटायचे? ही कोणती महाराष्ट्रातील निवडणूक आहे? अहो, इतकी वर्ष ह्या निवडणुका आम्ही बघतोय, अशी निवडणूक नाही पाहिली.
आजच मला कोणीतरी विचारलं की तुमची जी काही युती झाली त्याच्यात जागा वाटप कसा झाला, आणि मी त्यांना उत्तर दिलं, मुळामध्ये आमची युती जागा वाटपासाठी झालेलीच नाही, मराठी माणूस जागा करण्यासाठी आमची युती झालेली आहे.
मी काल जे तुम्हाला दाखवलं हे इतकं भयानक आहे, इतकं भीषण आहे. नरेंद्र मोदींचं नाव या एका गोष्टीवरती हा माणूस अख्ख्या देशभर पसरत गेला आहे.
पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी सुरत लुटली होती, आता हे दोन सुरतवाले छत्रपतींचा महाराष्ट्र लुटतायत. जेवढा इंग्रजांनी आपल्याला लुटलं नव्हतं तेवढे भाजपवाले आपल्याला लुटतायत.
ही मुंबई आहे, ही मराठी माणसाची आहे, हा महाराष्ट्र, हे ठाणं, हे मराठी माणसाचं आहे.
पण आम्ही तुम्हाला बांधील आहोत, अदानी किंवा भाजपला बांधील नाही आहोत. आम्ही देशभक्त आहोत, आम्ही महाराष्ट्र भक्त आहोत, आम्ही मोदी भक्त किंवा भाजप भक्त नाही आहोत.
कोणत्याही क्षणी तुमच्या दरवाजावरती टकटक होईल. आज जर गाफील राहिलात कायमचे फसाल.
ही आज एवढी तोबा गर्दी इकडे दिसते, ही पैसे न देता किंवा पैसे न घेता आलेले लोक आहेत. निवड स्पष्ट आहे, जिथे जिथे मशाल असेल तिथे मशाल, जिथे इंजिन असेल तिथे इंजिन, आणि जिथे तुतारी असेल तिथे तुतारी. तिसरा चौथा, तिसरा झाल्यानंतर चौथा विचार नाही.